नमस्कार मंडळी, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर दिवाळी अगदी तोंडावरती आलेली आहे आणि नेहमीप्रमाणेच माझे भरपूर कामं बाकी आहे. तर घरातलं सगळं आवरलं, स्वयंपाक पाणी आवरला, थोडेफार भांडे आम्ही सॉर्ट आउट करून ठेवले, काय न्यायचंय काय फेकायचंय. आता चालली आहे मी कर्टनवाल्याकडे. आता चालली आहे मी कर्टनवाल्याकडे, तिकडे एक काम बाकी होतं. त्याच्यानंतर आहेत भरपूर कामं आहेत, दाखवते मी.
असायचे आता.
डोळ्यात या रोज तुला जपायचे रे आता.
इकडे मास्टर बेडरूम पूर्ण तयार आहे. बाकीचं अजून मी भरपूर दाखवणार आहे, पण काही गोष्टी तुमच्यासाठी सरप्राईज आहेत की आम्ही काय काय केलंय घरामध्ये. आज आईंच्या कपाटातला पसारा काढलाय आम्ही. हे बघा, म्हणजे एवढ्या साड्या, एवढ्या साड्या आमच्याकडे. ही पण गोणी साड्यांची आहे, ही पण गोणी साड्यांची आहे, ही पण गोणी साड्यांची आहे.
मन धागा धागा जोडते नवा, मन धागा धागा रेशमी दुआ.
संध्याकाळी स्वयंपाक आवरला, जेवण आवरलं आणि बाहेर निघालो. निघालो होतो एका महत्त्वाच्या कामासाठी, म्हणजे घरातल्या काहीतरी वस्तू आणायच्या होत्या, पण त्या वस्तू राहिल्या बाजूला आणि पोहोचलो आम्ही सोनाराच्या दुकानामध्ये. याचं कारण असं की माझ्या आहोंला खूप दिवसांपासून ही बाळी घ्यायची होती, पण त्याचा काही मुहूर्त लागत नव्हता आणि दिवाळीनिमित्त बाळी घेतल्यानिमित्त आम्हाला सुंदर अशी भेटवस्तू पण मिळालेली आहे. याच्यात खूप सुंदर बॉटल आहे. तर असा होता आमचा दिवस. Okay, bye.